ATM new world या चॅनलला आपण शेअर, लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, कृपया सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लाडके महादैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 किल्ले आता जागतिक युनेस्कोच्या यादीमध्ये वारसा स्थळे म्हणून समाविष्ट झालेले आहेत. परंतु हे करण्यासाठी आपले मुख्यमंत्री जे fadnvis आहेत त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते एक महत्त्वाचे आहे, कारण हे काही सहजासहजी घडत नसतं. तर या उपलब्धीसाठी हे जे वारसा स्थळामध्ये यांची जी नावं समाविष्ट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा दिला. त्यानंतर केंद्र सरकारचा देखील यामध्ये सक्रिय सहभाग यामध्ये होता आणि त्यांचे जे खाते होते किंवा त्यांच्या ज्या ज्या परवानग्या होत्या त्या सर्व त्यांना मिळाल्या. म्हणजे त्यानंतर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालय आहे यांच्याकडे देखील एक यांनी फार मोठ्या पद्धतीचं सर्व सर्वेक्षण करून मोठी मदत केली. त्यानंतर ते fadnvis म्हणतात, मी स्वतः विविध राजदूतांशी संपर्क केला, म्हणजे जगातील. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी या प्रकरणी फार मोठी साथ दिली. आणि एक सर्वात महत्त्व म्हणजे जे मंत्री आहेत आपले आशिष शेलार यांनी स्वतः जाऊन युनेस्कोचे जे महासंचालक आहेत म्हणजे त्यांची एक भेट घेतली आणि त्यांना सांगितलं हे की हे किल्ले कशा पद्धतीचे आहेत, काय आहे वगैरे सगळ्या पद्धतीचे जे सादरीकरण केलं जातं तर ते सादरीकरण या आशिष शेलारांनी केलं. आणि त्यानंतर एक अप्पर मुख्य सचिव विलास खरगे, तसेच भारताचे युनेस्कोमधील राजदूत विशाल शर्मा आणि पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाचे हेमंत दळवी हेही ह्या आशिष शेलार यांच्याबरोबर, मंत्री आशिष शेलार यांच्याबरोबर युनेस्कोच्या महासंचालकाची यांनी भेट घेतली. आणि त्यानंतर संपूर्ण देशभरातील शिवभक्तासाठी आजचा आनंदाचा क्षण हा साकारला गेला, कारण हे महाराजांचे जे 12 किल्ले आहेत तर ते आता युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. तर हे समाविष्ट करण्यासाठी या लोकांनी जे प्रयत्न केले आहेत, म्हणजे मुख्यमंत्र्यापासून नरेंद्र मोदी पंतप्रधानापासून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत मुख्य सचिव, अप्पर सचिव किंवा विशाल शर्मा, त्यानंतर हेमंत दळवी, विकास खारगे, मुख्यमंत्री फडणवीस, आशिष शेलार, त्यानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार, मुख्यमंत्री फडणवीस या सर्वांचं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या तर्फे म्हणजे नागरिक या अर्थानं शिवाजी महाराजांचे सच्चे भक्त या नात्याने त्यांचं आपण कौतुक करू. कारण शिवरायांच्या किल्ल्यांना खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठा, त्यांनी स्वतः बांधलेले किल्ले आहेत ते. तर त्यातील हे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले मराठाशाहीचा संपूर्ण गौरवशाली इतिहास म्हणूनच ते साक्षीदार आहेत. त्यामुळं ते जतन करणं हे अतिशय महत्त्वाचं काम होतं. त्यानंतर प्रतापगड तर हा महाराष्ट्रातील लोकांच्या शिवभक्तांचा लाडका किल्ला आहे. कारण या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध ही घटना आपल्या देशातच नव्हे तर परदेशामध्ये देखील त्या विविध प्रकारच्या फ्रेंच, इंग्रज किंवा पोर्तुगीज वगैरे इतिहासकारांनी ती महत्त्वाची म्हणून ती नोंदवलेली आहे त्याच्यामध्ये. आणि पन्हाळगड हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात महत्त्वाचा गड आहे. तर तसंच त्याबरोबर आता ही जी संस्था आहे युनेस्को, ही संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक व वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना असून त्यांनी ही एक आपलं हे वारसा स्थळामध्ये आपल्या या 12 किल्ल्यांची यादी घेतलेली आहे. आता जागतिक जे वारसास्थळ समिती आहे त्यांचं नाव आहे WHC, म्हणजे वर्ल्ड हेरिटेज, आणि याच्यामधलं वर्ल्ड हेरिटेजमध्ये याच्यामधले एक नाव आहे. आणि त्यांनी पॅरिसमध्ये हे अधिवेशन त्यांचं सुरू झालं होतं 6 जुलै ते 16 जुलै, म्हणजे आता तर त्यामध्ये 11 ते 13 जुलै दरम्यान विविध देशाकडून दाखल झालेल्या नामांकन करतात. प्रत्येक देश आपण सांगतो आमचा हे या गौरवशाली इतिहास आहे, याचा वारसा स्थळ यादीत समावेश करा, असं एक येतं. आणि मग त्यामध्ये 32 स्थळं आली होती आणि त्याच्यापैकी आपल्या 12 स्थळांचा त्यांनी विचार केलेला आहे. आणि ही मूल्यांकन जे ज्यावेळेस केलं ती शुक्रवारपासून ती म्हणजे सुरू झाली हे प्रक्रिया, त्यात कॅमरूनचे मंदार पर्वतातील सांस्कृतिक स्थळ आहे, ते पण एक महत्त्वाचं आहे. मलावीचे माउंट मुलुंजे सांस्कृतिक स्थळ, संयुक्त अरब अमिरातीतील फाया पॅलिओ लँडस्केप, हे जे तीन स्थळे यांची निवड करण्यात आली. म्हणजे हा वैश्विक जो भाग आहे युनेस्कोनं संपूर्ण जगामध्ये तर यांचा हा भाग तयार केलेला आहे. तर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि तामिळनाडूमधील जे किल्ले आहेत तर त्यांची कुठल्या कुठल्या किल्ल्यांची जी यादी आहे ती आपणासमोर सांगतो. पहिल्यांदा मराठ्यांच्या राजधानी जी रायगड होती, महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजधानी रायगड, त्याचा एक समावेश केला. त्यानंतर महाराजांची जी दुसरी राजधानी होती ती रायगड, ती पण राजधानी. काही काळ महाराज रायगडावर होते, काही काळ राजगडावर होते प्रथमदर्शी. त्यानंतर शिवछत्रपतीचे जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला, त्याची एक यादी केली. त्यानंतर शत्रूच्या छातीत धडकी भरवणारे साल्हेर, कारण जो खजिना आला होता तो साल्हेर मुल्हेर किल्ल्यावर आलाच होता सुरत चलोटीचा, तोही साल्हेर किल्ला. त्यानंतर लोहगड, हा जो किल्ला ठेवण्यासाठी संपूर्ण लोहगड म्हणजे खरोखरच त्याचं नावच लोहगड आहे. हा आपल्या मावळ प्रांतातील हा किल्ला लोणावळ्याजवळचा. त्यानंतर खांदेरी हा एक महाराजांचा एक महत्त्वाचा किल्ला येतो. त्यानंतर प्रतापगड, जिथे अफजाल खानाचा वध केला तो प्रतापगड. त्यानंतर सुवर्णदुर्ग हे किल्ले महाराजांनी बांधलेले. त्यानंतर पन्हाळा, पन्हाळ्याला जो वेढा घातला होता आणि शिवाजी महाराजांनी तिथून एक स्वतःची सुटका करून घेतली ती. त्यानंतर विजयदुर्ग हे किल्ले म्हणजे सागरी एक लक्ष ठेवण्यासाठी बांधलेले. त्यानंतर सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील 11 किल्ले आपल्या वारसास्थळ यादीत जागतिक युनेस्कोच्या ताब्यात आलेले आहेत. त्यानंतर तामिळनाडूमधून जिंजी हा जो किल्ला आहे तर तोही यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला हाही ह्या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. आता हे समावेश केला याचा अर्थ असा होतो की आता हे युनेस्को पुरातत्व खातं आणि जे इतिहास लोक आहेत ते आता या किल्ल्यावर, त्या किल्ल्याची जर जी पूर्वीप्रमाणे डागडुजी तर करणार आहेतच, पण त्याबरोबर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय करणार ते सर्वात महत्त्वाची तेथे त्यांचे काही लोक आणून तिथे बसवणार. त्याच्यानंतर ह्या किल्ल्याला संरक्षण देणार, म्हणजे एक व्यवस्थितरित्या तिथे पहारा असणार. आणि तुम्हाला जर हे किल्ले आता आतपर्यंत तुम्हाला कसंही जाऊन कसंही पाहता येत होते असं करता येणार नाही. आता तुम्हाला त्यांची एक पावती फाडून जाणार आणि किल्ल्यामधील अंतर्गत जो भाग आहे, बाहेरचा जो भाग आहे, जी काही पडझड झालेली आहे, जी वारसास्थळामध्ये काही ठिकाणी किल्ल्यांच्या ठिकाणी हे काय इमारत कशाची होती, हे इथं तळं कशाचं होतं, याचं नाव काय, ही कशाचं काय, तर ह्या सर्व ठिकाणी आता तुम्हाला एक गाईडमार्फत माहिती तर दिली जाणारच आहे, परंतु त्याबरोबर त्या ठिकाणी त्या तळ्याचं नाव, त्या यापूर्वी येथे इमारत होती त्या इमारतीचं नाव, यांचे फलक आणि ती थोडीशी माहिती ती त्या तेथे ठिकाणी लावणार आहे. त्यानंतर किल्ल्याची जी स्वच्छता आहे ती संपूर्णपणे हे किल्ले अगदी साफ आणि एक चांगल्या पद्धतीचे राहतील. त्यानंतर किल्ल्यापर्यंत जाण्याच्या ज्या वाटा आहेत त्या रस्ते ह्याही दुरुस्त करण्यात येणार आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचं एक नियोजन असतं आणि तेच करणार आहे. कारण हे किल्ले संरक्षित आहेत. आता जागतिक वारसा स्थळामध्ये यांचे नाव आलेले आहे. याचा अर्थ हा लंडनचा माणूस येवो, अमेरिकेचा माणूस येवो किंवा कुठलाही नॉर्वेचा माणूस येवो किंवा रशियाचा, चीनचा, कुठला जपानचा, कुठलाही माणूस जरी आला हे किल्ले पाहायला तर तो माणूस किंवा तो पर्यटक येथे आल्यानंतर त्यांनी छान उत्तम अशीच नाव काढलं पाहिजे अशा पद्धतीची ही व्यवस्था केली जाणार आहे. आणि याचा जो खर्च असतो तो आपला भारतीय पुरातत्व इतिहास आणि जागतिक फंडातूनसुद्धा यांना मदत दिली जाणार आहे की यांना इतके डॉलर द्यायचे, तितके डॉलर द्यायचे दरवर्षी. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला जर थोडक्यात जर सांगायचं केलं तर एखाद्या मंदिराला शिवाजी महाराजांनी वर्षासन लावून दिलं, दिवाबत्तीची सोय करून दिली, तर तशा पद्धतीचं हे जगातील काय हे जे संग्रहित स्थळं असतात तर येथे एक ही व्यवस्था केली जाते. अर्थात ही माहिती प्रत्येकाला असतेच असं भाग नाही आहे. तर मग ह्यांना आता ह्या युनेस्कोनं यांची सोय लावून दिलेली आहे की ह्या किल्ल्याचं पावित्र्य जपन करणं. आता तुम्हाला तिथे नावं टाकणारे लोकं मिळणार नाहीत, दारू पिऊन बाटल्या फेकणारे लोकं मिळणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, दंड केला जाईल. आणि काही शिस्त म्हणून असते तर ती शिस्त राहील. तिथे काही पोलीस अधिकारी किंवा युनेस्कोच्या जे तुम्हाला फंड असतील त्या फंडातून रखवालदार वगैरे सगळं हे करून ह्या किल्ल्याचं जे महत्त्व आहे हे अपरंपार आणि शेवटपर्यंत जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत जोपर्यंत हे लोकशाही आहे, जोपर्यंत राजेशाही आहे, तोपर्यंत हे सर्व अजरामर असं काही हे केलेलं आहे. त्यामुळं आता आपल्या महाराष्ट्रामधील 11 किल्ले, ह्या किल्ल्याचं संवर्धन आपण ओरडत होतो की सरकारनं हे करावं, सरकारने ते करावं, पुरातत्व खात्याने ते करावं. आणि आमचे जे तरुण बहकलेले लोक जे होते ते किल्ल्यावर जायचे, काय तरुण तरुणी काय जायचे, का बाटल्या फेकत काय राहायचे, दारू प्यायचे किंवा एकंदरीत ह्या पाण्यापिण्याच्या पाण्याच्या बाटल्या त्याच्यावर जाऊन आपले प्रेमाचे काय एक बदाम काढायचे, काय म्हणतात तुम्ही, लव लव एक त्याच्या पद्धतीचं ते काढायचे, दोघांची नावं लिहायचे, त्याच्यानंतर काही ना काही त्या किल्ल्याच्या जाऊन तोडफोड करायचे, दगडं ढासळून द्यायचे वगैरे अनेक प्रकारचे कामं हे लोक करत होते. तर आता याला पायबंद बसणार असून तोच वारसा परत महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांवर या पद्धतीचा होणार आहे आणि आता ही सुरुवात झाली. याबद्दल आपण ह्या देवेंद्र फडणवीस न न आणि मोदी साहेब आपले जे पंतप्रधान आहेत यांचं अभिनंदन करूया. आणि अशाच प्रकारे अजून काही जी वारसा स्थळं आहेत त्यांनाही या युनेस्कोच्या यादीमध्ये नेणं महत्त्वाचं आहे आणि ते करण्यासाठी देखील आपण प्रयत्न करूया. आमचं हे channel ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंटही करा तुम्हाला काय वाटतं ते, आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.